हाय सगळ्यांना नमस्कार. तर शुभ दुपार. तर दुपार झालेली आहे. ऊन पा ऊन खूप असं लागत आहे, म्हणजे म्हणतात ना उन्हाचा रग झालाय आता. तर दुपारचे दोन वाजलेत. तर आज माझं सकाळ धरणं सात वाजल्यापासून काम चाललंय. तर पहिली कामाची सुरुवात सकाळी लवकर उठले, दाजी कामाला गेले, मी पण लवकर माझा आवरून स्वयंपाक केला. तिथनं पुढं मी सगळे रॅकची भांडी घासलेत. इतकी घाण झालती तुम्हाला सांगते, म्हणजे डबे चिकट चिकट झालते. बघू शकता कशी चकाचका करतात. बाहेर ऊन पडले दिसते ना इकडं, त्यामुळं अजूनच त्याच्यात चकचकपणा आलेला आहे. तर भांडी घासली सकाळ सकाळ, पुन्हा म्हणलं उन्हाचा आत बाहेर आत बाहेर करायला लागते सारखं. तर बघू शकता डबं भांडी पण हो का दोन जाळे घासलेत, लावायचे राहिलेत, पण जे वाळून झालेत ते लावलेत. आपला फ्रीज पण राहिला या साफ करायचा. तर म्हटलं एक एक आधी करावं, पुन्हा सगळंच राडा होतो एकदम होतोय. तर माणसाला ताई सुट्टीवरनं आल्यावरती करायचं होतं की सुट्टीला किती दिवस जाणार आहे, आठ दहा दिवस जाणार आहे आपण, पण पुन्हा आल्यावर जास्तच राडा होणार आहे. तर बघू शकता तर चाललंय तर लावायचं काम. डब्यात फक्त डबे लावलेत, अजून सामान बाकी आहे, तसं टब भरलेले आहेत. म्हटलं चला, असं वाटतं धुतलेल्या डब्यांना अजिबात हात लावू वाटत नाही, कारण हातातच आपल्या तेलकट उमटलं जाते. आणि कसं रस्त्याचं कामं चालल्यात पुढं, आणि आता कसं वारं वगैरे सुटतं, मग धुरळा वगैरे भरपूर असं उडत राहते. मग असं कसं हवेमुळं गरमीमुळं आपण खिडक्या ही उघडत राहतात. तर येते आज उशीर झाला तर कपडे ही धुवायला पण जाऊ मला एक वाजले होते. मग आता जेवली, म्हटलं चला एक व्हिडिओ तर काढूया. व्हिडिओ बरेच जण म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओला मध्येच गॅप देताय, देत जाऊ नका, रोजची रोज व्हिडिओ टाकत जावा. तर चालले तर मी करत जाईल व्हिडिओ, कारण बरोबर आपल्या व्हिडिओला पण काय ॲडव्हर्टाईज वगैरे येते. म्हणतात ना तुम्ही जाताय तिथं पण महागारी येताय, तुम्ही व्हिडिओ रोज काढत नाही. तर चालले बघा घरातलंच काम. तर साड्या पिको फॉलला आल्यात, ब्लाऊज शिवून झालेत. तर मग अशी गॅस पण स्वच्छ करून झालेला आहे सगळं, हो का सगळं घासून बिसून चकाचक करून झालेलं आहे. इथं म्हटलं कागद लावावा, ही पहिलीच भिंत आहे बरं का अशी तेलकट. इथं कलर हाला मारलाय तरी ती असंच दिसते. त्या गॅस म्हणलं गॅसच्या प्रोसेस होते, तर म्हटलं ह्याला एक आपण कागद वॉलपेपर चिटकूया म्हटलं. इथलं बी सगळं आवरून चकाचक झालंय. तर चला भांडी वाळलेत, आता जे लागत नाही ते कॅरी बॅगमध्ये ठेवायचं, असं करायचं. आता डबे वगैरे मुलांची शाळेचे त्याला कॅरी बॅग वगैरे लावून ठेवायची, सगळं भरून ठेवायचं सामान. आता फक्त राहिलंय हे एवढ्या प्लॅस्टिकच्या भरण्या. म्हण तर प्लॅस्टिकच्या भरण्या तर सगळ्यांच्याच घरात असतात, कारण मी बघते, कारण मला वाटलं माझ्याच घरात असत का नाही, पण प्लॅस्टिकच्या भरण्या सगळ्यांच्याच घरात आणि लागतात पण त्याच्यात ठेवायला ना, चटणी डाळी ही ते ठेवायला. आता ह्यातलं काय काय अजून थोडंसं कमी करायचंय. म्हणलं चला राम आज आंब्याचा रस केलता, तर बघू शकता इथं पण एक पाटी ठेवली आहे राहिली, आणि इकडं पण आहे बघा, इकडं किराणा भरलेला आहे एका टपात, आणि एक त्यात प्लास्टिकचं आपले छोटे छोटे डबे आहेत ते पण राहिले ठेवलेले आहेत बघा. लागतातच, किती नाही नाही म्हणलं तरी मा बायकांना भांडी लागतातच. चला तर साड्या पण आल्यात पिको फॉलला, दादा गेला फॉल आणायला, तो तबल्याच्या क्लासला त्यांचं शिबिर चालू आहे. आणि ब्लाऊज पण माझा निम्मा दोन शिवून झालेत, एक राहिलाय, मग द्यायचा त्यांना ब्लाऊज पीस. तर आपल्या पापडाचं पण छान चालले मस्तपैकी. जर कुणाला घ्यायचे असले पापड तरी मला कमेंट करा, मग मी माझं तुम्हाला ह्याच्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की तुम्हाला पापड घ्यायचेत का, नाचणीचे, तांदळाचे, उपवासा, साबुदाणा बटाटा पापड, चकली आहे, असे म्हणून चार प्रकार आहेत. जर कुणाला रव्याचे लाडू घ्यायचे असले साजूक तुपातले तरी पण मी रवा लाडू पण देते, खाऱ्या शंकरपाळ्या पण देते. जर कुणाला हवे असेल तर त्यांनी ह्या ह्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा. जर कुणाला अजून तुमच्या परस म्हणजे आपण सांगतोच ना बाबा हां इथे इथे छान असे पापड मिळतात. आणि खरं सांगू का, इतका छान पापडाचा रिस्पॉन्स भेटला, खूप छान भेटला. चला तर मग काढला असा छोटासा व्हिडिओ पहा, एक लाईक एक कमेंट नक्की करा. अजून आवरायचे घर म्हणलं की पसारा पसारा, माणसं म्हणलं की पसारा येतो. आता सुट्टीचे दिवस चालू आहेत, मुलांचा आता वह्या द वह्या ह्या काढायच्या सगळं भरलेलं ते. चला म्हटलं करूया, काढला असाच व्हिडिओ. म्हणलं चला अजून लोणचं लोणच्याचं पण आहे चाललंय आपलं. तर कसं काय दिसतंय सांगा, मस्त आहे ना. <laughs> माझ्याकडं मोजकीच भांडी होती, आता भांडी बेड सुद्धा गच्च भरलाय, दोन रॅक सुद्धा गच्च भरलेत, इतकी भांडी झालीत. चला तर बाय सगळ्यांना.